संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. साजई ग्रामपंचायतीमधील अनधिकृत ढाबा बांधकाम विरोधात ग्रामपंचायत सदस्याची तक्रार. मात्र केलेल्या तक्रारीची ग्रामपंचायत प्रशासनाने दखल न घेतल्याने सदस्याने मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे यांच्याकडे तक्रार करून मागितली आहे दाद. काल ह्याच कामावर काम करणाऱ्या कामगाराचा पडून मृत्यू झाल्याने हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
मी कुणाल हनुमंत मडके, ग्रामपंचायत साजईचा सदस्य असून माझ्या वार्डामध्ये वार्ड क्रमांक 3मध्ये केशव तुलसीराम देसले यांनी इल्लिगल बांधकाम धाब्याचं चालू केलेलं आहे. मी सदर ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडे तक्रारी अर्ज केला असून त्याबद्दल कुठलीही दखल न घेतल्यामुळे मी सदर अर्ज सीओनकडे केलेला आहे.
Lok Dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.